सत्यशील, शेतकऱ्यांचे लढे लढतो लढतो सत्यशील. राजकारण कमी आणि समाजसेवा जादा, राजकारण कमी आणि समाजसेवा जादा. जुन्नरच्या विकासाचा केला पक्का वादा. आम्हाला हवा आपला सत्यशील दादा, आम्हाला हवा आपला सत्यशील दादा. शेरकरांचे नाव सांगे सांगे सत्यशील, शिवनेरीच्या संस्कारांची साक्ष सत्यशील. घेतो सच्ची आन आणि देतो सच्चा वादा, घेतो सच्ची आन आणि देतो सच्चा वादा. जुन्नरच्या विकासाचा केला पक्का वादा. आम्हाला हवा आपला सत्यशील दादा, आम्हाला हवा आपला सत्यशील दादा. धन्यवाद.